नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट तालुक्यात वंचित बहुजन आघाडीकडून काढण्यात आलेल्या जनसंवाद यात्रेस मोठा प्रतिसाद. अक्कलकोट तालुक्यात वंचित बहुजन आघाडीकडून काढण्यात आलेल्या जनसंवाद यात्रेस जनतेकडून मोठा प्र प्रतिसाद मिळाल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे यांनी पत्रकार परिषदेत दिली. ओबीसी समाजात आरक्षणाबाबत जनजागृती करणे, एस सी एस टी आरक्षण विरोधी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाविरोधात जनजागृती करणे यासाठी वंचित बहुजन आघाडीकडून जनसंवाद यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. अक्कलकोट तालुक्यातील शिरवळ, वागदरी, दुधनी, मैंदर्गी, चुंगी, कुरनूर, किणी, भुरीकवठे, काजी कणबस, सांगवी, शावळ, हंजगी, तडवळ, गौडगाव, निमगाव, संगोगी, चप्पळगाव, हन्नूर, बराणपूर, दहिटणे आदींसह विविध गावात जनसंवाद यात्रा पार पडली. सदरची जनसंवाद यात्रा ही दिनांक आठ सप्टेंबर ते अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत काढण्यात आली होती. या जनसंवाद यात्रेत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, युवा आघाडी तालुका अध्यक्ष शिलामणी बनसोडे, माथाडी कामगार जिल्हाध्यक्ष ज्योतिर्लिंग स्वामी, सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे राज्य प्रवक्ते रवी पोटे, माथाडी कामगार तालुका अध्यक्ष सिद्धार्थ बनसोडे, शहराध्यक्ष विशाल ठोंबरे, नागेश हरवाळकर, देवानंद अस्वले, प्रकाश शिंदे, गंगाराम गायकवाड, संकेत शिरसे, बबन गायकवाड, सोमनाथ दसाडे, गंगाराम वाघमारे, संदीप बाळशंकर, आनंद सोनकांबळे, भारत देडे, शिवाजी चौगुले, देविदास नडगम, गौतम गायकवाड, नरसिंह गायकवाड, रतन इंगळे आदींसह सर्वच पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.